आजची आपली ही रेसिपी खूपच झटपट होणारी आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पटकन कुकरमध्ये दाळ पालक कसा बनवायचा ते बघणार आहोत. मस्त छान झणझणीत असा हा पालक तयार होतो. पालक न खाणाऱ्यांनाही हा पालक खूप आवडतो. तर चला ही झटपट रेसिपी कशी बनवायची ते बघूयात. दाळ पालक बनवण्यासाठी 2 मोठी जुडी पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ निवडून आणि धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 पाण्याने. पालकाची शक्यतो पाने पाने घ्यायची, खूप देठ नाही घ्यायची. आणि आता हा पालक आपल्याला व्यवस्थित बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर पहा, पालक आता छान चिरून झालेला आहे. पालेभाज्या केव्हाही चिरण्याच्या अगोदर धुवून घ्यायच्या, चिरल्यानंतर नाही धुवायच्या. तर आता मी इथे एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि एक मीडियम साईजचा कांदासुद्धा बारीक कट केलेला आहे. सोबतच अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ आपण 10 मिनिटे भिजत ठेवलेली होती. अर्धी वाटी तुरीची डाळ आहे. आता एका कुकरमध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे पण छान फुलून द्यायचे आहेत. अद्रक लसूण पेस्ट घालूयात आणि मोठ्या तुकड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्यात. सोबतच कांदासुद्धा घालायचा आहे आणि याला थोडंसं आता परतून घेऊ. हलकासा कांदा फक्त लालसर होईपर्यंत. तर फक्त अर्धा मिनटं मी याला व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूयात. हा एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट केलेला आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये आता हळद घालायची आहे पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा किंवा चवीनुसार, गरम मसाला पाव चमचा घालायचा आहे. गरम मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता मसाले थोडेसे आपण तेलामध्ये छान असे मिक्स करून घेऊ आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये पालक घालून घेऊयात. तर संपूर्ण पालक मी याच्यामध्ये घालून घेते आणि छान असा आता याला मिक्स करून घेऊ मसाले आणि पालक.
आपल्या आहारामध्ये आठवड्यातून एकदा तरी आपण पालकाचा समावेश करायला हवा. तो कशाही स्वरूपात असेल, जसे की पालक पनीर, डाळ पालक किंवा मग आपली नेहमीची पालकची गरगटा भाजी असो, तर कशा का स्वरूपात होईना आपण आठवड्यातून एकदा आपल्या आहारामध्ये पालक खायलाच हवा. पालक खाल्ल्यामुळे रक्त वाढण्यास मदत होते, याच्यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असते, सोबतच वजनसुद्धा नियंत्रित राहते. तर असे खूप सारे पालक खाण्याचे फायदे आहेत. आता आपण या पालकामध्ये तुरीची डाळ घालतोय. छान पौष्टिक अशी ही भाजी तयार होते. आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत, त्याच्यामुळे टेस्टसुद्धा खूप छान लागते. तुरीची डाळ एक 5 ते 10 मिनिटे आपल्याला भिजवून घ्यायची आहे, म्हणजे छान शिजते. चवीनुसार मीठ आणि हे छान आता मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, तर पाणी आपण फक्त अर्धा ग्लास घालणार आहोत. जर तुम्हाला थोडीशी पातळ अशी ग्रेव्ही हवी असेल तर एक ग्लास घातलं तरी चालेल. तर मला थोडीशी घट्टसर असा डाळ पालक हवा आहे, त्यामुळे मी फक्त अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये घालते आहे. आता साहित्य सर्व टाकून झालेले आहेत. हा डाळ पालक आता आपल्याला बारीक गॅसवरती 5 मिनिटे व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर फक्त 5 मिनिटांमध्ये छान असा आपला हा डाळ पालक तयार होतो. तर मस्त पटकन होणारी ही रेसिपी आहे. अगदी घाई गडबडीतसुद्धा तुम्ही ही बनवू शकता. अजिबात तामझाम न करता जबरदस्त अशी ही डिश तयार होते. तर आता पहा, डाळ पालक मी कुकरमधून काढून घेतलेला आहे. डाळ पालक अजून टेस्टी बनवण्यासाठी थोडासा याला तडका द्यायचा आहे. तर एका वाटीमध्ये 2 चमचे तेल गरम केलं, त्याच्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक कट करून टाकल्या आणि सोबतच एक सुकलेली लाल मिर्च टाकून छान तळसून घेतली. आता हे सर्व फोडणी आपण ह्याच्यावरती घालून घेऊया डाळ पालकावरती. आता हा तडका आपण सर्व डाळीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ आणि आपला डाळ पालक खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा डाळ पालक तुम्ही भातासोबत किंवा मग नॉर्मल चपातीसोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. तर पहा, मस्त असा दिसत आहे. लहान मुलांनासुद्धा हा डाळ पालक खूप आवडतो. पालेभाजी खायला मुले नाक मुरडतात, तर काही वेळेस घरातील माणसांनासुद्धा, मोठ्या माणसांना तो नकोसा वाटतो. तर या पद्धतीने जर तुम्ही त्यांना डाळ पालक दिला तर ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर या पद्धतीने डाळ पालक नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय.